रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता कसलं काम चालू आहे?
दादर काढणी चालू आहे.
किती मजूर लागलेले आहेत?
मजूर लागले आता इथे मला कापणीला 20 मजूर लागले. आता हे लाणीला म्हणजे 15 मजूर आहेत.
त्यानंतर मग पुढची प्रोसिजर मशीनच्या साहाय्याने?
मशीनच्या साहाय्याने, थ्रेशर मशीनच्या साहाय्याने दादर काढली जाईल. त्याचा खर्च 100 रुपये पोतं येतो.
बरं बरं. मग नंतर मग मार्केटला विक्री?
नंतर ती मार्केटला विकली जाईल.
अच्छा.
साधारण 3-3.5पर्यंत मार्केट चालू आहे दादर क्विंटलला.
क्विंटलला. आणि हा जो कडबा आहे हा?
हा कडबा बी साधारण 4,000 रुपये, 15,000 रुपये 100 एका 100 पेंडीला भाव आहे.
भाव आहे. तर मग काही घरासाठी का?
काही घरासाठी ठेवणार, काही म्हणजे बैलांसाठी, चारासाठी, गाईचा, म्हशीसाठी.
ते त्याचा उपयोग होऊ शकतो.
त्याचा उपयोग होऊ शकतो.
अच्छा, हे पूर्ण किती क्षेत्र आहे दादा आपलं?
हे पूर्ण क्षेत्र आहे माझं 4.5 बिघे.
4.5 बिघे.
त्याच्यात 2.5 बिघे दादरी, 2 बिघे हरभरा होता.
हरभरा होता. तर हे जे खर्च जो लागलेला आहे, त्या खर्चाच्या मानाने जो भाव आहे मार्केटमध्ये, त्याचं शेतकऱ्याला परवडतो आहे का?
हां, परवडतं म्हणायला गेलं तर सध्या तर या हिशोबात काहीच परवडत नाही.
हं,
आता ही दादर बड्या मुश्किलनी, पहिले दादर मूग दादर दोन दोन परतन, तीन तीन परतन दादर पेरायचो आम्ही.
हं, हं,
आता मजूरही मिळत नाही दादर काढणीला यायला आणि परवडत बी नाही. भाव 2000, 3000, 2500.
हं.
आता हे सुरूला भाव आहे 3500, याच्यानंतर अजून भाव 3000च्या खाली जातील.
बरोबर.
आणि निसर्ग साथ देत नाही. हे आता पूर्ण दादर बरी ती म्हणजे हवा पाण्याने आडी पडून गेलेली होती.
बरं.
पण ते आता बरं गार वगैरे नाही पडली तर ते हे झालं, नाही तर मग काही खर्च बी निघाला नसता.
म्हणजे मजुरांचा जवळपास 300-350 रुपये रोज असेल.
मजुरांच्या 350 रुपये रोज पडतो असं.
असं आहे.
आणि 11, 12, 11:30पर्यंत थांबता मजूर जास्तीत जास्त, लिमिट होऊन गेले.
उन्हाच्या लगेच 1 वाजेनंतर घरी.
घरी एक नाही, एक बी नाही वाजत, 12च्या आतच.
हां. म्हणजे मजुरांमुळे शेतकरी जो आहे हैराण होऊन.
फार हैराण आहे पण मजुरी तर फारच आहे इथे. तर या क्षेत्रात तर बिलकुल एका पाशीच्या गाड्या हे ते चालू राहतात सर्व, त्यामुळे 500, 600, 700 रुपये रोज शिवाय समाधानी नाही होत मजुराचे.
हां हां. बरोबर. काय नाव आहे दादा आपलं?
माझे नाव विलास पालिवाल.